खासदार बाळ्या मामा देणार मुरबाडमध्ये पत्रकारांना पत्रकार भवन. सरकारी अधिकारी यांच्याशी बोलणी करून आपले खासदार मुरबाडमध्ये पत्रकारांना लवकरच मिळणार पत्रकार भवन. मुरबाड येथील शासकीय विश्रामगृहात आज दिनांक वीस जुलै रोजी खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांनी कार्यकर्त्यांना प्रत्यक्ष भेट देऊन कार्यकर्ते यांच्या समस्या सोडविण्यासाठी प्रयत्न करून मुरबाड रेल्वे प्रश्न लवकरच सोडवणार असून गाव तेथे रस्ता हे काम पाहिले हे काम पहिले पूर्ण करणार असल्याचे आवाहन केले. मुरबाडमधील भाजी मंडईचा प्रश्न मार्गी लावणार असून मुरबाड कल्याण रस्त्यावरील खड्ड्याबाबतीत अधिकारी यांच्याशी बोलणी केली. लोकांच्या समस्या ऐकून घेतल्या. या कार्यक्रमाला महाविकास आघाडीचे सर्व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भिवंडी आहे, भिवंडी आहे, इथं जर आपण स्वतः असे प्रयत्न करून एक बाजारपेठ निर्माण केली, बघा इथून माल ए पी एम सीला जाणार किंवा इथून माल व्यापारी घेणार तर तुमचा शंभर रुपयाचा माल व्यापारी पन्नास रुपयात घेतो. मग त्यांचा ट्रान्सपोर्ट खर्च, त्यांचा फायदा सगळा बघितला तर तो माल आपला फक्त पन्नास रुपयाचा. जर आपण त्याच्यात बरोबर आहे राष्ट्रवादीचा दावा असेल, कारण शिवसेना बी जे पीमध्ये भारतीय जनता पार्टी ही जागा लढते आणि काँग्रेस राष्ट्रवादी शिवसेनेचा विचार केला तर इथून राष्ट्रवादी लढते, त्याच्यामुळे साहजिकच ह्या जागेवर आमचा दावा असेल.
नाही, पण दोन्हीकडे कसा काय दावा असणार? शहापूर आणि मुरबाड कसा काय दावा असणार?
नाही, दोनच जागेवर दावा आहे ना हो आमचा.
नाही ना, पण एक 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 जागा सुटली पाहिजे ना कुठेतरी पक्षाला.
हा ना, आणि दोन जागा, अरे एक जागा का तुम्ही, दोन जागा तुम्हाला आहेत. कल्याण पश्चिम तुमची आहे, भिवंडी ग्रामीण तुमची आहे, भिवंडी पूर्व तुमच्याकडे आहे, भिवंडी पश्चिम एक काँग्रेसकडे आहे, पण तीन जागा ऑलरेडी तुमच्याकडे आहेत.
पण मामा, लोकसभेमध्ये अदृश्य शक्तीने तुम्हाला मत.
मामा मामा एक मिनिट, शेवटचा प्रश्न. पत्रकारांना कपिल पाटील दहा वर्षे अ, इमारत देतो पत्रकार भवन म्हणून, गाजर दाखवला. तुम्ही काय करणार आता पाच वर्षात?
बघा, मला प्रत्येक गोष्ट समजून घ्यायला लागेल. आपली जी मागणी आहे अजून मला माहिती नाही, पण माझा एक स्वभाव आहे, तुम्ही मला पत्र दिलं त्या पत्रावर माझे चार चार पी ए आता आहेत, ते लगेच संबंधित अधिकाऱ्यांशी, संबंधित डिपार्टमेंटशी चर्चा करतात आणि सगळी माहिती मला देतात का असं असं पत्र मिळालेलं आहे, ह्या या पत्राच्या अनुषंगाने आपण असं असं करू शकतो.
प्रतिनिधी राजेश भांगेसोबत पुढाकार समाचार, मुरबाड, ठाणे.